तर बेडरूममध्ये जे कपडे वगैरे होते ते इकडे आणून ठेवलेले, अजून काही सामान आणायचं बाकी आहे आणि मला बेडरूम साफ करायचं आहे, त्यामुळे हे आधीच आणून ठेवलेलं होतं. आणि हे बाकीचं एवढं सर्व सामान बाकी आहे ते काढायचं आहे आणि त्यानंतर मग क्लिनिंग करायचं आहे मला आज. पुसायचं म्हणजे झटकून घ्यायचे, जाळे वगैरे काढायचे आणि पुसून घ्यायचे आहे. बेडवर हे बेडशीटच ठेवणार, म्हणजे धूळ पडली ना त्यावरती. आणि हा TV तर आम्ही इथं आल्यापासून लावलेलंच नाही, कारण इथं त्यांनी वरती आम्हाला डिश नाही लावू दिला. तर मग डिश नाही तर आणि मेन म्हणजे ते केबल महिन्याला रिचार्ज परवडणार नाही म्हणून तो लावलाच नाही. मग आम्ही हे बास्केटमध्ये पिल्लूचेच कपडे आहेत, त्याच्यात मेडिसिन आहे. आणि ही सायकल पप्पांनी आता बड्डेला घेतलेली, आम्ही तुम्ही पाहिलं असेल मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं. तर ती सायकल मला काढता येणार नाही कारण खूप जड आहे, यांनी ठेवलेली. हे आवरून घेते. फॅन बघा किती खराब झाला, तर फॅन साफ करते, हे सगळं एकदा नेऊन ठेवते तिकडे आणि मग तुम्हाला दाखवते. जय शिवराय, मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मला बेडरूमची क्लिनिंग करायची आहे. किचन झालं, हॉल झालं, बेडरूमची नव्हती करायची, कंटाळा आला. बुधवारपासून कंटिन्यू काम चालू आहे, पण म्हटलं आता टाईम आहे तर करून घेते, कारण मागं पडलं तर पुन्हा मागेच पडेल. आणि त्यानंतर मग गावाकडे पण जायचं आहे, त्यानंतर तर थोडीफार धूळ होणारच आहे, ते पूर्ण घर असं वरचेवर क्लीन करावंच लागणार आहे. पण डीप क्लिनिंग म्हटलं आता करून घेते तरी पण मग आता ही सायकल काही मला काढता येणार नाही. पिल्लूची बड्डे गिफ्ट आहे, पप्पांनी लवकरच घ्यायला लावली होती पण त्याला काही जमलीच नाही. आता म्हटलं छोटी घेऊ आम्ही, बघू आता काय होतं ते. तर मग पहिले आवरते, तर काही मला सरकवता नाही येणार, कारण येईल म्हणा पण टाईम खूप लागेल आणि पिल्लू उठलं तर राहून जाईल. बघते जर आज झाल्या सरकवायच्या आधी मेन म्हणजे सायकलच निघणार नाही, मला आधी आठवण यांच्याकडून काढून घ्यायची. तर हे वाकर वगैरे हे सगळं सामान काढून घेते इकडचं आणि पटपट आवरून घेते. तर पहिले कधीही कोणतीही क्लिनिंग करायची असो, रूम असो, हॉल असो, बेड असो, किचन असो, पहिलं सर्व सामान काढून घ्यावं लागतं आणि मग झटकून वगैरे जाळे वगैरे आहे ते पाडावं लागतात. म्हणजे काय होतं, आपलं बाकीचं सामानही खराब होत नाही. आणि कॉटवरती बेडशीट तसंच ठेवणार आहे, कारण जाळे वगैरे काढून झाल्यानंतर मग बेडशीट कसं धुवायला टाकलं तरीही चालतं. मग आधी सर्व सामान नेऊन ठेवते हॉलमध्ये, म्हणजे रिकामं रूम होईल आणि मग पटपट कामं होऊन जातील. आणि आता पिल्लू झोपलेला आहे तोपर्यंत पटपट आवरून घेते म्हटलं. तर सर्वात आधी इथं कपाटवरती जे बाकी सामान होतं ते काढून घेतलं, सायकलने काढली फक्त, आणि ते झटकून घेते पहिले, म्हणजे कसं कामं पटपट होऊन जाईल म्हटलं. आणि पिल्लू जर झोपलेलं असेल ना तर कामं पटपट होतात. आणि मेन म्हणजे घराची साफसफाई करायची असेल आणि लहान मुलं असेल तर खूपच म्हणजे अवघड होतं, कारण ते जर खाली असेल तर मग धूळ वगैरे पूर्ण त्यांच्या अंगावर पडणार. मग मी काय करते, तो झोपलेला असेल ना त्यावेळीच असले जर काही कामं असेल तर ते करून घेते. तरीही तो उठतो लवकर. काल तर हॉल साफ करताना खूपच लवकर उठला, तरी मी फरशी पुसायला लागले होते, म्हणजे जाळे वगैरे घाण धूळ वगैरे सर्व काढून झाली होती, त्यामुळे काही टेन्शन नसतं. कारण धूळ वगैरे पडली ना तर मग आणखी आजारी वगैरे पडायचे कामं होतात, त्यापेक्षा मग तो झोपलेला आहे तोपर्यंत पटपट आवरून घेते. आणि हा जो आहे माझ्या हातामध्ये त्याला काय म्हणतात मलाही नाव एक्झॅक्ट माहीत नाही, पण त्यांनी जाळे वगैरे ही खिडकीमध्ये जे छोटे छोटे जिथं आपला हात पोचू शकत नाही तिथं जाऊन यांनी कसं धूळ वगैरे एकदम निघून जाते जास्त काही. आणि मेन म्हणजे जास्त वरती जर हात पुरत नसेल, आता ज्यांची हाईट कमी त्यांना प्रॉब्लेम येतो, आता जर माझ्यासारखं कोणी असेलच तर कसं होतं पटकन वरती हात जातो आणि व्यवस्थित असं दांडाही मोठा असल्यामुळे काय होतं पटपट जाळे निघून येतात, क्लिनिंगही लवकर होते. तसं झाडूनही निघतं पण झाडू इतक्या उंच जात नाही. आणि फॅनचे वगैरेही जे जाळे जळमटे लागलेले असतात तेही लवकर निघतात. तर असं नंतर म्हटलं तर रुमाल बांधून घेतला, कारण ना मला शिंका खूप येतात धुळीमुळे, एवढ्या शिंका येतात एकामागे एकामागे एक अशा भरपूर, जेवढी धूळ निघेल तेवढी. तर खिडकीही खोलून घेते, म्हणजे कसं होईल त्यातले जे धूळ वगैरे आहे ते निघून जाईल आणि मग पुसून घ्यायला पटपट इझी पडतं. तर खिडकीचेही सर्व जाळे वगैरे धूळ आहे ती काढून घेतली. आणि उन्हाळ्यात काय होतं खूप जास्त प्रमाणात धूळ येते, जितकी बाहेरून हवा येईल ना तेवढी धूळ येते आणि गरमीमुळे ते खिडकी वगैरे उघडंच ठेवावं लागतं. आणि फॅनही मग जेवढं धूळ घरात येईल तेवढी सगळी फॅनवरती जाऊन बसते. तर फॅनही खूप खराब झाले होता, तर फॅनचे जाळे वगैरे काढून घेते. रूम क्लीन करतं म्हटल्यावर फॅनही पुसून घ्यायलाच लागतो. आणि कधी कधी काय होतं जेव्हा यांना टाईम असतो तेव्हा ते पुसून घेतात, कारण मग कसं त्यांचं टाईम असल्यानंतर पटकन पुसून होतो फॅन. माझं कसं जास्त वरती हात जात नाही, तरी पण मी होईल तेवढं मग पुसून घेत असते, असं करते. तर हा तरी एवढा खराब नाही होत, पण जो हॉलमध्ये आहे का व्हाईट कलरचा तो जास्त खराब होतो लवकर आणि दिसतोही तरी. तसा हा जो चॉकलेटी ब्राऊन कलर आहे एवढा कळत पण नाही खराब झाला तर, आणि जास्त धूळही म्हणजे त्याच्यावरती बसली तरी एवढं लक्षात येत नाही, म्हणजे लगेच साफ करावं लागत नाही. तसं तो व्हाईट दर महिन्याला लगेच क्लीनच करावाच लागतो, काही झालं तरी नाही तो पूर्ण काळा काळा दिसून येतो. आणि तो जर असं व्हाईट कसं जेवढा काळा होईल ना तेवढं साफ करायला आणखी किचकट काम होतं आणि लवकर साफही होत नाही त्यामुळे. आणि हा नवीन आहे, तो जुना आहे, हाला एकच वर्ष झालेला आहे आणि तो आधी घेतलेला आम्ही. तर पहिले काय केलं मी, धूळच्या जे जाळे वगैरे जळमटं लागलेले होते त्यावरती फॅनवरती धूळ साचलेली होती ती सर्व काढून घेतली, पुसून घेतलं झाडूने जेवढी निघाली तेवढी. त्यानंतर कपड्याने, त्यानंतर पुन्हा ओल्या कपड्याने पुसून घेते पावडरचं पाणी करून. कोणताही तुमच्याकडे सोप सोल्युशन काय असेल त्याचं करू शकता. आणि त्यानंतर जे क्लीनर आहे, तो स्प्रे आहे तो मारला आणि त्याने काय होतं फ्रेश होतं आणि त्याचा वासही छान आहे आणि मेन म्हणजे क्लीनही पटकन होतं. जास्त काही खूप त्याला मेहनत लागत नाही. काचांसाठी एकदम परफेक्ट आहे तो, पण मी भरपूर बाकीच्या वस्तूंसाठी यूज केलेला आहे तो, हा जो स्प्रे आहे तो. आणि छान निघतं आपलं. बाकीचे ही वस्तू असतील तुमच्या कोणत्या फ्रीज वगैरे, फ्रीजचा तुम्ही व्हिडिओ बघितलं असेल तर फ्रीजही मी त्यानेच क्लीन केलं तर व्यवस्थित निघतं. त्यानंतर खिडकीही पुसून घेते एकदा साध्या पावडरच्या पाण्याने आणि त्यानंतर मग चांगलं कपड्याने पुसून घेते ओला करून. तर ग्लास खिडकीच्याही काचांना काचा आहे तर त्यावरती लास्टला पहिले धूळ वगैरे काढून घेते, पुसून घेते आणि त्यानंतर मग काय करेल, तो स्प्रे आहे तो मारून पुसून घेणार आहे, म्हणजे डाग वगैरे अजिबात दिसत नाही. तो स्प्रे मारला ना असं तरी आपण ओल्या कपड्याने पुसलं ना तर थोडेफार डाग राहतच, पण त्या स्प्रेमुळे काय होतं एकही डाग दिसत नाही. स्प्रे मारायचा आणि कपड्याने पुसून घ्यायचं फक्त बस. आणि एवढं ओला कपड्याने पुसलं तरी चालतं, पण सुका कपडा असेल कॉटनचा तर त्याने इझी पडतं, ओल्याने तरी डाग वगैरे पडतात. त्यामुळे तो स्प्रे मारून घेतला आणि तुम्ही इथे बघू शकता खिडकी एकदम चकाचक निघालेली आहे.
तर स्प्रेचा खरंच फायदा झाला, चांगला आहे. आणि ग्लास जास्त असेल, काचा असेल खिडक्यांना तर खरंच उपयोगाचा आहे तो स्प्रे. तर तिन्ही खिडक्या मी पुसून घेतलेल्या आहे आणि खिडक्यांची जाळी, त्यानंतर जे पडदे वगैरे आहे ते सकाळीच कपडे धुतले तेव्हा धुवून काढलेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी झाडून वगैरे घेतलं, जाळे वगैरे काढून झाले आणि खिडकी पुसून झाली आणि कपाट पुसायचं राहिलं होतं. तर पिल्लू इथे उठलेला आहे, त्याला पाणी वगैरे पाजलं, थोडंसं खायला दिलं आणि त्यानंतर मग त्याला ओट्स बनवून थंड व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मग म्हटलं कपाट पुसून घेते. तर कपाटही मी त्या स्प्रेनीच पुसते, तर चांगलं निघतं, जी घाण वगैरे लागलेली आहे तेही निघून जाते. आणि मेन म्हणजे काचा हा तुम्ही आरशाची बघू शकता, एकदम क्लीन निघाले आहे, काहीच एकसुद्धा डाग दिसत नाही. नाही तसं आपण कशाने पुसत ते डाग तसेच राहतात. आणि हे डॉग आहे ते पिल्लूने तेव्हा घ्यायला लावले आणि आता तो त्याचं तोंड कुठं तर त्याचे पाय कुठं असं करून टाकते. छान हलतात हवेने, सुंदर आहे ते, पण मग तो व्यवस्थित राहू देत नाही असं आहे. आणि लहान मुलांचं असंच असतं. त्यानंतर गादीची जे कवर आहे म्हटलं तीही धुवून काढू, कारण त्याच्यावरती धूळ वगैरे पडली असेल, झाडून वगैरे झालेलं आहे आता. तर ही गादीचं कवर आहे तो काढून घेते आणि उद्या धुवून टाकते. बेडशीट झालं, कवर झालं आणि पडदे तुम्हाला खिडकीमधून दिसत असतील तर पडदेही धुवून काढलेले आहे.
चला सर्व आवरून झालं आहे, कपाट नाही सरकवलं मी आणि इकडचं जे सामान आहे वरती ठेवलेलं ते पण नाही काढलं, कारण ते आता आवरून ठेवलं. एवढं जर काढायचं म्हटलं ना मला रात्र होईल तरी पण आवरले जाणार नाही. तर ते आवरलेले आहेत, काही एवढी खराब वगैरे नाही. आणि त्यातले त्यात पिल्लू पण उठले, तुम्हाला दाखवते, त्याला जेव पण घाले. पिल्लू उठलेला आहे, त्याला आता जेवायला देते, नाही तर मग पहिले फरची पुसून घेते. गादीचं कवर पण काढलं म्हणजे धुवून मग लावता येईल तिला म्हटलं. आणि फरची पुसायची आहे फक्त.
तर पिल्लूला जेवू घातलं पहिले आणि त्यानंतर म्हटलं डोर पहिले पुसून घेऊ, म्हणजे दरवाजाचंही पाणी वगैरे घाण खाली फरचीवरती पडेल आणि त्यानंतर मग फरची पुसता येईल. कारण दरवाजे जरी आपण म्हटलो तर त्यावरती खूप अशी धूळ साचलेली असे दिसत नाही ते आपल्याला, पण जेव्हा आपण पुसून असं कपडे वगैरे पाण्याने, कशाचं सोप सोल्युशनने, कसंही काहीही घ्या तुम्ही, कोणतंही व्हिनेगर किंवा विम बार, काहीही जे लिक्विड असेल कोणतंही घेतलं तरी चालतं. आणि साधं आपलं पावडरचं पाणी केलं तरीही चालतं. पावडर म्हणजे तुम्ही म्हणाल का सर्फ एक्सेल कोणतंही असेल कपडे धुवायचं तुमचं ते केलं तरीही चालतं आणि चांगल्या पाण्याने नंतर पुसून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता डोअरही एकदम फ्रेश आणि चांगला दिसतो आहे, चांगला छान असा निघालेला आहे. जरी त्यावरती धूळ दिसत नव्हती तरी असं काळपट काळपट दिसत होता, तर आता एकदम क्लीन निघालेला आहे, जसं त्याचा ओरिजिनल कलर आहे तसा. तर फायनली सर्व क्लीन करून झालेलं आहे आणि लास्टला आता फरची पुसून घेते. तर पूर्ण फरची पुसून घेते आणि कॉटखाली तर रोजच पुसलं जातं, कारण कॉटखाली काही जास्त सामान ठेवत नाही मी, कारण त्याला जाळे वगैरे झाले ना तर मच्छरही खूप होतात आणि त्यातल्या त्यात इकडे मच्छराचं प्रमाण थोडं जास्तच आहे. त्यामुळे मग मी डेलीचं पुसूनच घेते आणि कॉटखाली काहीच ठेवत नाही, फक्त तो रांगोळीचा डब्बा आहे तुम्हाला इकडनं दिसत असेल तो ठेवते, कारण मग तो दुसरीकडं कुठे ठेवायला जागाही नाही आहे. आणि एक्झॅक्ट आणि कसं कधीही लागतो रांगोळी काढण्यासाठी.
फायनली बेडरूम क्लीन झालेली आहे. तर डोअर पण पुसून काढला आहे मी. तर फक्त माझं इथं ही साईड एवढं म्हणजे फक्त ते आवरायचं राहिलेलं, बाकी झटकून वगैरे घेतलेलं आहे. कपाट पण पूर्ण क्लीन केलेलं आहे. फक्त वरती पिल्लूची जी सायकल ती तर नवीनच आहे, त्यामुळे इतकं काही क्लीन करायची गरज नाही. आणि हे डॉगी आहे ते पिल्लूने इथं ठेवलेले आहे.
तर मस्त छान असं त्या याने काय म्हणतात स्प्रेनेच मी क्लीन केलेलं आहे. त्यानंतर इकडं इथले सामान ठेवायचं बाकी आहे. पिल्लूची बास्केट पण ती धुवायची बाकी राहिलेली आहे. आणि ही जाळी आता मी खिडकीला लावून देते. तर खिडक्या पण बघा, ते ग्लास ते स्प्रे आहे ना त्याने खूप सुंदर निघतात. बघू शकता तुम्ही इथं किती एकदम चकाचक दिसतात. आणि आमचं पिल्लू बघ कसं बसलं आहे. पिल्लू तिकडे पडशी ना. तर हां, हे सामान मी तुम्हाला दाखवलं नाही, तर हे नाही, हे आताच आवरून ठेवलं होतं. खूप चांगलं सामान आहे त्यामुळे ते नाही आवरलं. बाकीचं जवळपास सर्व आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर खिडकींना पहिले जाळी लावून घेते आणि त्यानंतर पडदे लावायचे. ही जाळी कशासाठी आहे तर मच्छर वगैरे आतमध्ये येऊ नये, कारण खिडकी ओपन केली तर लगेच मच्छर येतात आणि गरम इतकं होतं तर खिडकी ओपन करावंच लागते. त्यामुळे मग ही जाळी असेल ना तर ती सेफ्टी असते, मग मच्छर आतमध्ये येत नाही. तर इकडे भरपूर मच्छर आहे, त्यामुळे जाळी तिन्ही म्हणजे बेडरूमच्या, हॉलच्या, त्यानंतर किचनच्या तिन्ही खिडक्यांना जाळी लावलेली आहे आणि ती लावावंच लागते, नाही तर मच्छर तर एवढे येतील आणि खातील. त्यातल्या त्यात आमच्या पिल्लूला तर आम्हाला चावू नाही तर नाही चावू, पण त्याला इतके मच्छर चावतात ना, तर एखाद दोन जरी असले ना नेमकं त्यालाच चावून जातील असं होतं. त्याच्यासाठी मग ती जाळी लावावं लागते आणि मच्छरदाणी ही लावावंच लागते मला त्याच्यासाठी. नाही लावली तरी चालते, पण असं वाटतं मग एखादा जर मच्छर चावलं तर आणखी आजारी पडतं आणि आजारी पडलं ना तर एक काम जास्त केलं तरी चालतं, पण हे आजारी पण अजिबात नको वाटतं. त्यासाठी मग थोडी केअर केली ना बरी असते. त्यामुळे मग हे घर वगैरे क्लीन करणं हे त्यातच येतं, कारण जेवढं आपलं घर क्लीन असेल तेवढे मच्छर त्यानंतर कॉक्रोच वगैरे जास्त काही होत नाही. तर फायनली इथं मी पडदा जाळी लावून घेतली, त्यानंतर पडदाही लावून घेतलेला आहे आणि ह्या पडद्याचा कलर खूप छान आहे, मला आवडतो तो. आणि इथं आल्यानंतरच घेतलेला आहे. प्राईस थोडी जास्त आहे पण कलर मस्त आहे.
फायनली पूर्ण बेडरूम क्लीन झालेले आहे. दरवाजा पण पुसून घेतला, मी आधी सांगितलं. फक्त जे इथं हे काय म्हणता ऑल आउट लावलेलं आहे, याचं आहे ते निंबाचं. तर इथं असंच आहे पिल्लूचं सामान ठेवते आणि फक्त एवढं हे क्लीन करायचं. ते उद्या खूप सामान झालेलं आहे तिथं. नंतर कपाट हे क्लीन केलेलं आहे मी स्प्रेने तुम्हाला दाखवलंच. फक्त एवढंच आहे की वरती जी पिल्लूची सायकल आहे ती नाही काढली, कारण ती खूप जास्त जड आहे आणि मला काढता नसते आली. पण कपाट एकदम चकाचक दिसते, तो स्प्रे खरंच चांगला आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. त्यानंतर इकडं पण हे TV तर आम्ही लावलेलं नाही, मी तुम्हाला सांगितलं. हे डेलीचे कपडे आहे झोपायचे. त्यानंतर हा पिल्लूचा झुला आहे, त्याला लागतो खेळण्यासाठी रात्री झोपायच्या वेळेस, त्यातच झोपतो कधी कधी. पडदा, त्यानंतर जाळी वगैरे सगळं लावून झालेलं आहे. त्यानंतर कॉटवर पण बेडशीट वगैरे टाकलं. तर हा आमचा टेडी आहे पिल्लूचा. तर तुम्ही मस्त क्लीन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. ठेवायचं. बाकी कपाट वगैरे पण ते पण झालेलं आहे. आता मला बनवायचं आहे स्वयंपाक आणि थोडेसे माझे कपडे आहेत त्याचे पण घड्या वगैरे घालून मग ते कपाटामध्ये ठेवायचे, कारण इथं दरवाजे मागे खूप होतात. तर स्वयंपाक बनवते, काय बनवते तेही दाखवते आणि फालुदाही बनवायचा आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक तर शॉर्ट व्हिडिओमध्ये करेल, नाही तर मग याच व्हिडिओमध्ये करेल. बघू, जास्त लॉंग झाला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल बघायला.
हे फालुदाचं फ्लेवरचं पॉकेट आहे, फालुदा मिक्स रोज फ्लेवर भरपूर आहे. त्यात स्ट्रॉबेरी आहे, त्यानंतर आहेत अजून एक दोन आहेत मी आणलेले, ते दाखवल तुम्हाला जेव्हा मी बनवते. पण आता सध्या हेच बनवणार आहे. तर हे कसं बनवायचं ते दाखवते मी तुम्हाला. पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध आणलेलं आहे मी, ते तापवायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते ते कसं बनवायचं ते. मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे पूर्ण हा जो पॅक आहे तर याला 1 लिटर दूध पाहिजे असं, पण मी सध्या अर्धच बनवणार आहे आणि अर्धा लिटर दूधमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. जर तुम्हाला बनवायचं असेल पूर्ण तर तुम्ही 1 ग्लास पाणी पूर्ण 1 लिटर दुधामध्ये टाकू शकता. तर हे पूर्ण गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती सर्व दिलेलं आहे कसं बनवायचं काय बनवायचं ते तुम्हाला भेटून जाईल. हे मिक्सचर निघतं यामध्ये, हे ड्राय असतं. आता हे दुधाला उकळी आलेली आहे, तर तुम्हाला जर थोडं पातळ पाहिजे असेल तुम्ही 1 ग्लास भर बी पाणी टाकू शकता. तर यातलं मी अर्धच टाकणार आहे कारण मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर असतं तर मग पूर्ण 1 टाकू शकतो आपण. सेम आपण जसं बाहेर गाड्यावरती जसं फालुदा पितो ना, सेम तशीच टेस्ट येते. आणि बाहेर एवढे पैसे देण्यापेक्षा घरी छान बनला जातो आणि टेस्टही छान असते. तुम्ही ट्राय करून बघा आणि नक्की सांगा मला खरंच असं टेस्ट तुम्हाला झाली का. मला तर आवडलेला आहे आणि छानही लागतो. किंवा मग तुम्हाला केकच्या शॉपमध्ये केकचं सामान जिथं भेटतं ना तिथे इझिली भेटून जाईल हा. आणि भरपूर फ्लेवर असतात, स्ट्रॉबेरी, रोज जसे पाहिजे तसे असतात. आणि याला एखादी टाईट आपली एक क्लिप मी ते काल दाखवली कालच्या व्हिडिओमध्ये, ती लावून ठेवली तर हे व्यवस्थित राहील हे पॅकचे पॅक. आता तर 1 लिटर दूध असतं तर पूर्ण पॅक टाकलं असतं आणि 1 लिटर दुधाला 1 ग्लासभर पाणी टाकायचं, त्यावरती सर्व लिहिलेलं आहे, तर तुम्ही आणून घरी. आता हे 10 ते 15 मिनटं मला बॉईल करायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी. आणि कंटिन्युअसली हलवतच राहायचं.
10 ते 15 मिनटं झालेले मी बॉईल करून घेतलं आणि तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. असं एखादं क्रीमी स्ट्रक्चर आलं की मग गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. तुम्ही इथे बघू शकता मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, 1-2 तासामध्ये ते व्यवस्थित छान असं सेट होतं आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला फालुदा तयार आहे. घरच्या घरी छानही लागतो, कधीही बनवा कधीही करून खा. आणि तुम्ही वरती त्यानंतर ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. टेस्टी बनतो आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण करूनही पिऊही शकतो, खूप छान लागतो. तर नक्की बनवून बघा आणि इझिली तुम्हाला डीमार्टमध्ये तर भेटूनच जाईल. त्यानंतर इथं मी जेवणासाठी बनवते पालकाची भाजी. तर पालक मी स्वच्छ धुवून कट करून शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आणि छान अशी हटून घ्यायची, पाहिजे तेवढी तुम्ही हटून घेऊ शकता. जेवढी हटून घेतली ना तेवढी त्याची टेस्ट छान लागते. त्यानंतर एका डिशमध्ये काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये मी कढई धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ते तेल टाकलं, जिरे आणि लसूण टाकलं, छान तडतडू द्यायचं आणि छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जी भाजी हटून घेतलेली आहे बेसन पीठ टाकून ती टाकायची. छान तेलामध्ये 2-3 मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायची. तेवढी छान परतवते तेवढी भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. आणि छान अशी मी परतून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये वाटण टाकायचं, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि 2-3 लसूण पाकायचं मी वाटण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं.
आणि जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची. ही भाजी खायलाही छान लागते, मेन म्हणजे पौष्टिक आहे आणि सगळे आवडीने खातात, खायलाही छान होते. आणि तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. तर मस्त इथं भाजी तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी चपाती केलेली आहे.
वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.